आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री Sanjay Shirsat यांच्या घरासमोर तरुणानं गोंधळ घातलाय. मध्यरात्रीच्या सुमारास शिरसाट यांच्या घरासमोर आरडाओरडा केला. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास एका तरुणानं हा गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. सौरभ घुले असं गोंधळ घालणाऱ्या या तरुणाचं नाव आहे. मद्यधुंद अवस्थेत या तरुणानं गोंधळ घातलाय आणि शिरसाटांच्या घरात घुसण्याचाही प्रयत्न केला. या प्रकरणी तरुणावर सातारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघतोय शिरसाटांच्या घरासमोर हा गोंधळ घातला या तरुणानं. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय झालं होतं नेमकं? गोंधळ घालण्याचं काही कारण कळू शकलंय का तरुणाकडनं?
याबाबत अजून पोलिसांकडून सगळा तपास सुरू आहे, कारण हा तरुण प्रचंड दारूच्या नशेत होता. अजूनही सकाळपर्यंत त्याचा दारूचा नशा काही उतरलेला नव्हता. आता त्याचं मेडिकल करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर पोलीस चौकशी करतात. ही सगळी घटना रात्री दीड वाजेच्या सुमारास घडलेली आहे. पालकमंत्री Sanjay Shirsat यांच्या घरासमोर एक अचानक मुलगा पोहोचला आणि त्याने आरडाओरड ओरड जे आहे ते सुरू केली आणि याच वेळी तो घरात घुसण्याचा देखील प्रयत्न करत होता. मात्र तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवलं आणि त्यानंतर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. यावेळी सातारा पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि या तरुणाला ताब्यात घेण्यात आले. आता या तरुणाने हा गोंधळ का घातला याची चौकशी पोलीस करतायत आणि त्यानंतरच त्याचं कारण जे आहे ते समजू शकतं. मात्र रात्री दीड वाजेच्या सुमारास या तरुणाने शिरसाट यांच्या घरासमोर चांगलाच राडा केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अजूनही कारण प्रामुख्यानं कळू शकलेलं नाहीये, मात्र मद्यधुंद अवस्थेमध्ये असलेला हा तरुण अजूनही म्हणजे रात्रीपासून तो मद्यधुंद होता, अजूनही त्याची नशा उतरलेली नाही अशी माहिती मिळते. अधिक माहिती आपल्याला देत होते आपले प्रतिनिधी मोहसिन शेख. धन्यवाद या माहितीसाठी मोहसिन.